मित्रांनो नमस्कार, पंढरी पाटे. मी सध्या रिसेंटली उभा आहे एम I D C Lohara या एरियामध्ये. या ठिकाणी आपण पाहतो एफ डी ची पूर्ण team, that is called as Food and Drugs Administration, according to the Food Safety and Standard Authority of India यांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी पूर्णपणे बोगस खवा, बोगस पेढा या ठिकाणी बनतो आहे. या ठिकाणी या कंपनीचे मालक सुद्धा आलेले आहेत. बॅक साईडला जर आपण पाहतो तर लोहारा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सन्माननीय रोहित चौधरी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सरांनी आता इन्व्हेस्टिगेशन केलं आणि इन्व्हेस्टिगेशन नुसार या ठिकाणी सर माझ्यासोबत. सर, काय सांगाल, काय प्रकार आहे हा?
इथं याचं नाव आहे काय वा, सवाई सिंग बाबू सिंग हा व्यक्ती इथं त्यांनी इथं एम I D सीमध्ये हा गोदाम बनवलेला आहे. इथं तो तेल, वनस्पती, साखर आणि रवा वगैरे हे सगळं टाकून कुंदा बनवतो.
अच्छा.
त्याच्यात पुन्हा कलर वगैरे टाकून तो मिल्क केक म्हणून सगळ्यांना विकतो. आणि दुसरी विशेष म्हणजे सगळ्यात अं, म्हणजे अं, खतरनाक म्हणजे अं, लोकांशी म्हणजे काय म्हणू आपण धोका देण्याची धोका धोका दे- लोक लोक लोकांच्या धो लोकांना धोका देण्यासाठी, पुन्हा व्यापाऱ्यांना धोका देण्यासाठी तो ते कन्हैया ब्रँडचे पन्नी वापरतो आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये
लोकांच्या जीवाशी खेळ चालू आहे सध्या यवतमाळमध्ये. भाऊ, पन्नी घ्या ना ती कृष्ण भाऊ, पन्नी घ्या ना, पन्नी
त्याच्यामध्ये तो आपला हे बनवलेला कुंदा त्याच्यात भरतो आणि प्रोप्रायटरी फूडच्या नावाने बाकी अनेक व्यापाऱ्यांना विकत असला पाहिजे, विकतो.
विकतो. अच्छा अच्छा
ॲक्- हं. तर ही जी कंपनी आहे, ही जी कन्हैया, ही गुजरातची कंपनी आहे.
ओके.
ही मिक्स करू शकते म्हणजे refine edible oil, vegetable oil, परंतु याच्यासाठी त्यांना प्रोप्रायटरी फूडचे एक लायसन्स घ्यावा लागतो.
Vegetable oil.
हे बघा, यांच्याकडे तसं कोणतंही लायसन्स नाही प्रोप्रायटरी फूडचं आणि हे इलिगली हा असा अं, माल बनवत आहेत, बाहेर चिल्लरमध्ये विकत आहे आणि हे कन्हैया ब्रँडनं त्याच्या त्यांनी कुठेतरी छापले असतील हे पॉलिथिन, याच्यामध्ये भरून ते विकत आहे सगळीकडे.
ओके. ओके.
तर त्याच्यामुळे आता आम्ही हे सगळं माल त्याच्यात जप्त करू. आणि तो हा आणि तो जो फक्त मिल्क प्रॉडक्ट म्हणून कुंदा विकत होता, विकत आहे होता आजपर्यंत, तर ते आता त्याच्या बंद करू.
अच्छा, हा पूर्ण माल. लक्षात घ्या यवतमाळकरांनो, लक्षात घ्या, आपण काय खातोय, आपल्या डेली फिडिंगमध्ये, इटिंगमध्ये काय जातंय याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. यवतमाळमध्ये, आपल्या स्थानिक यवतमाळ शहरात एम I D C एरियामध्ये आमचे सहकारी मित्र कृष्णाभाऊ पुसनाके, सचिन मनोहर यांना माहिती मिळताच तात्काळ या ठिकाणी आम्ही दाखल झालो. एफ डी ची टीम त्वरित रिस्पेक्टेड महाजन साहेबांनी या ठिकाणी पाठवलं आणि उपलाप sir, these are the best and great person या ठिकाणी आले. त्यांची संपूर्ण टीम आली, इन्व्हेस्टिगेट केलं. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे लायसन्स नाही आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे ही, आणि काही पण मिक्स करून यवतमाळकरांना सप्लाय करण्याचं काम हे लोक करतायत. खऱ्या अर्थानं आज आपण धोक्यामध्ये आहोत हे चित्र पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. काल परवाच एक आशीर्वाद स्वीट मार्टचं प्रकरण घडलं, त्याच्यानंतर पुन्हा एम I D C मध्ये खवा आणि बोगस पेढा या ठिकाणी बनतोय. सरांनी सांगितलेल्या सूचनेनुसार लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई होईल. या ठिकाणी पोलीस स्टेशनचे रोहित चौधरी सर सुद्धा आलेले आहेत. थांबतो, पंढरी पाठक, यवतमाळ.